पुजारवाडीमध्ये विजेच्या शॉर्ट सर्किटने ऊसाला आग, दोन एकर ऊस जळून खाक. आटपाडीजवळ असलेल्या पुजारवाडी गावाच्या हद्दीतील भारत शिवाजी चव्हाण यांच्या शेतामध्ये विजेच्या शॉर्ट सर्किटने आग लागून दोन एकर ऊस जळून खाक झाला आहे. शनिवार दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पुजारवाडी गावातील भारत शिवाजी चव्हाण यांच्या शेतामधून उच्च दाबाची विद्युत वाहिनी गेलेली आहे. त्या विद्युत वाहिनीच्या तारांमधून ठिणग्या पडून ऊसाने पेट घेतली व जवळपास दोन एकर ऊस जळून खाक झाला आहे. याबाबतची माहिती महसूल विभागाला दिल्यानंतर महसूल विभागाचे सर्कल व तलाठी यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला आहे. या आगीमध्ये जवळपास चार ते पाच लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. सदर नुकसान तात्काळ मिळावे अशी पीडित शेतकऱ्याची मागणी आहे.
माझा प्रॉब्लेम, माझ्या शेतामध्ये अ, ऊस होता आणि त्या शेतामध्ये ऊसातून इलेक्ट्रिक तार डांब असल्यामुळे त्या डांबावर स्पार्किंग होऊन माझा ऊस जळलेला आहे.
बर. बर. किती नुकसान झाले?
माझं ते दोन एकर ऊस होता, त्यात ठिबक होते, ते सगळे नुकसान माझे जवळजवळ चार लाख रुपयाचे नुकसान झाले आहे.
बरं, आता काय मागणी काय आहे तुमची?
माझे महावितरणकडून, शासनाकडून माझे नुकसान भरपाई मला मिळावी. भ भरपूर कष्टाने आणि बँकेचं कर्ज काढून मी अ, ऊस आणि शेती केलेली आहे. त्यामुळे मला अ, वितरणकडून किंवा शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी.